Smart Ahmednagar News.
मी तृणेश अरुण देवळेकर, समता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष या नात्याने आपणास एक प्रस्ताव देऊ इच्छित आहे की आगामी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये आपण समता पक्षाचे अधिकृत मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून आपले नाव घोषित करण्याचा आमचा विचार आहे. त्याचं कारण असं की आम्ही मराठा बांधवांना आरक्षण मिळवण्यासाठीची आपली तळमळ, आपला संघर्ष, आपले आंदोलन हे सर्व जवळून पाहिले आहे. तसेच आतापर्यंत सर्व सत्ताधारी व विरोधकांनी सत्तेसाठी मराठा समाज व आपला फक्त वापर करून घेतला आहे. 5 ऑगस्ट 2024 रोजी समता पार्टीचे जालना जिल्हाध्यक्ष श्री अंकुश गोविंदराव कांबळे हे आपणास उमेदवारी संदर्भात भेटून गेले होते. त्यांनी आपल्याला एक प्रस्ताव सादर केला होता. त्याला अनुसरून आमचा आपणास हा प्रस्ताव आहे. समता पार्टीचे सर्व उमेदवार हे आपण जे सांगणार तेच उमेदवार आम्ही देऊ. त्यामुळे आपला फायदा हा मराठा आरक्षण हे कायदेशीरपणे मिळवण्यासाठी होणार आहे. समता पार्टी ही सर्व समाज समावेशक पार्टी आहे. माननीय संस्थापक श्री जॉर्ज फर्नांडिस यांनी त्यांच्या कार्यकाळात मजदूर, कामगार यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपले आयुष्य अर्पण केले होते. आणीबाणीच्या काळात माजी पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी माननीय जॉर्ज साहेबांना खोटे आरोप लावून तुरुंगात टाकले होते, कारण ते लोकांच्या न्याय हक्कासाठी लढत होते, सरकारविरोधात आवाज उठवत होते. आज महाराष्ट्रात तीच परिस्थिती सुरू आहे आणि आपल्यावर देखील जॉर्ज साहेबांसारखे खोटे आरोप लावून आपला आवाज दाबण्याचे काम प्रशासन करत आहे. समता पार्टी महाराष्ट्रात येत्या विधानसभा निवडणुकीत पक्षातर्फे 288 उमेदवार देणार आहे. तरी आपण समता पक्षासोबत आल्यास आमचा मान वाढेल यात तीळ मात्र शंका नाही. आपण सोबत आल्यामुळे मराठा समाजास दत्तात्रेय बाळकृष्ण कालेलकर उर्फ काकासाहेब कालेलकर समितीने दिलेल्या OBCमधील मराठा आरक्षण देण्यास देखील मदत होईल. तसेच सर्व समाजातील गरीब व वंचित लोकांना त्यांचा हक्क मिळवून देण्यास मदत होईल व हा न्याय आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात देण्याचा मान देखील आपणास मिळू शकतो. तरी आपण आमच्या प्रस्तावाचा सकारात्मक विचार करावा ही आमची नम्र विनंती.
Smart Ahmednagar News.